महात्मा गांधी हायस्कूल, नरेवाडी इथं महिला दिनानिमित्त व्याख्यान. बदलती जीवनशैली आणि मोबाईलच्या अतिवापराचा आहारावर परिणाम. विद्यार्थ्यांनी संतुलित आहारासह आरोग्याबाबत जागरूक राहावं. डॉक्टर खुशबू सय्यद.
जागतिक महिला दिनानिमित्त महात्मा गांधी हायस्कूल, नरेवाडी इथं विद्यार्थ्यांसाठी समतोल आहार आणि आरोग्याविषयी मार्गदर्शन व्याख्यानाचं आयोजन करण्यात आलं. या कार्यक्रमात प्राथमिक आरोग्य केंद्र नरेवाडीच्या डॉक्टर खुशबू सय्यद यांनी विद्यार्थ्यांना समतोल आहाराचं महत्त्व सांगत आरोग्यविषयक जागरूकता निर्माण केली. बदलत्या जीवनशैलीमुळे आणि मोबाईलच्या अतिवापरामुळे विद्यार्थी अपूर्ण आणि असंतुलित आहार घेत असल्यानं त्यांच्या आरोग्यावर गंभीर परिणाम होत आहेत. त्यामुळे रोजच्या आहारात प्रथिनं, कर्बोदकं आणि जीवनसत्वांचा समतोल असावा. फळं, पालेभाज्या, फळभाज्या आणि डाळींचा आहारात समावेश करावा, असं डॉक्टर सय्यद यांनी स्पष्ट केलं. यावेळी भारतातील क्षयरोग आजाराविषयी विशेष माहिती देऊन विद्यार्थ्यांना आरोग्य जपण्याची प्रतिज्ञा देण्यात आली. कार्यक्रमाची सुरुवात ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचं पूजन करून झाली. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन आणि आभार प्रदर्शन DS बंदी यांनी केलं. या व्याख्यानासाठी मुख्याध्यापक IG Kulkarni यांचं मार्गदर्शन लाभलं. तसंच सर्व शिक्षक आणि विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांमध्ये आरोग्याविषयी जागरूकता निर्माण होऊन संतुलित आहाराची जाणीव होण्यास मदत झाली.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.